मला खरं तर एका वेगळ्या कवितेनं मी खरं तर आज या कवी संमेलनाचा समारोप करणार आहे. मला असं वाटतं नेहमी की कवी संमेलन होण्यापेक्षा हे कविता संमेलन व्हायला पाहिजे. कारण सुनील जवंजाळने ज्या पद्धतीनं सूत्रसंचलन करून हे कवी संमेलन बांधलं, मी आज खरं तर त्याचं सूत्रसंचलन पहिल्यांदा ऐकतोय. एकदा टाळ्या वाजवा खरं तर जोरदार त्याच्यासाठी, की एका वेगळ्या कवितेनं खरं तर मला तुमच्या सगळ्यांचा निरोप घ्यायचा आहे. म्हणजे आम्ही सगळेच निरोप घेणार आहोत तुमचा. म्हणतो जी मगाचपासून सर म्हणतायत की कविता म्हणा म्हणा, म्हणतो सर तीच कविता. हल्ली काय झाले सर, आमची पिढी आहे ना, म्हणजे आमच्या नंतरची जी पिढी आहे, माझ्या मुलाबाळांची पिढी असेल, ही पिढी आपल्या आईबापाला असं ATM सारखं वापरते. म्हणजे आई आणि बाप या दोघांना जर दोन अपत्य असतील समजा, तर त्यात एक अपत्य मुलगी असेल आणि एक अपत्य जर मुलगा असेल, तर त्या दोघांमध्ये वाद आहे की मुलगा कोणाला आवडतो? मुलगा बायकोला तिला फार आवडतो मुलगा, ती एवढा लाड करते त्या पोराचा, सगळं पुरवते त्या पोराला, पण ते पोरगं तिला सरळ बोलत नाही. तिला कधीही ते पोरगं आपल्या आईला सरळ बोलत नाही. बापाशी वचकून असते, बापाला प्यायला भीत बापाला जरा. खरं आहे, सगळ्यांच्या घरात हेच आहे चित्र. हे असं का असावं? कधीतरी कवी म्हणून आम्ही विचार करायला पाहिजे ना, असं का असावं? लोकसाहित्याचा मगाशी उल्लेख केला मी, खरं तर लोकसाहित्याचा अभ्यासक आहे, म्हणून या ओळी मला आठवल्या की घरातलं म्हणजे मुलगा जो आहे तो आईला फार जवळचा असतो, तिला तो जास्त जवळ आवडतो, आणि मुलगी ही बापाला फार जवळ जवळ असते, प्रिय असते. असं का असावं? की लोकसाहित्यात एकदा चांदवडला कार्यक्रम सुरू असताना नाशिक जिल्ह्यातल्या मला एका छोट्या पोरीनं प्रश्न विचारला, मला त्याला उत्तर देता नाही आलं, पण तेव्हा लोकसाहित्याची एक छोटीशी ओवी मला दिसली होती. का असतं बघा, बारकाईनं काळजाचा कान करून ऐकायची गोष्ट. आईचं प्रेम कसं असतं? फुलामंदी फुल बाई हुंगाव जाईचं, फुलामंदी फुल बाई हुंगाव जाईचं, फुल हुंगाव जाईचं तसं प्रेम गाईचं, फुल हुंगाव जाईचं तसं प्रेम गाईचं. फुलामंदी फुल बाई हुंगाव चाफ्याचं, फुलामंदी फुल बाई हुंगाव चाफ्याचं, फुल हुंगाव चाफ्याचं तसं प्रेम ग बापाचं, फुल हुंगाव चाफ्याचं तसं प्रेम ग बापाचं. दोन फुलांमधला फरक सांगतो तुम्हाला. जाईची फुलं बघितलीत तुम्ही? ओंजळीत जाईची फुलं घ्यायची, मंद वास असतो जाईला, छोटी छोटी फुलं असतात. अशी ओंजळीत फुलं घेतली ओंजळ भरून, त्या फुलांचा असं दिवसभर वास घेत राहा, दिवसभर. कुठलाही प्रतिकात्मक परिणाम म्हणजे साईड इफेक्ट ती फुलं तुमच्यावर करत नाहीत. पण चाफ्याच्या फुलाचं असं नाही. चाफा कुठल्याही जातीचा प्रजातीचा असला, चाफ्याची एक 8-10 फुलं जर ओंजळीत तोडून घेतली अशी आणि जर त्या उग्र वास असतो चाफ्याला, त्या उग्र वासाचा जर तुम्ही जर वास घेत राहिलात फुलांचा त्या, तर त्या उग्र वासानं काय होतं आपल्यावरती की आपल्या ज्या नाकातल्या वास घेण्याच्या ग्रंथी असतात त्या ग्रंथी फुटतात आणि हळूहळू नाकातनं रक्त यायला सुरू होतं. घरात जाऊन प्रयोग करून बघायला अजिबात हरकत नाही. याचा अर्थ असा नाही की आपल्या मुलाबाळांवरती आईबापाचं वेगवेगळं प्रेम असतं. फरक फक्त एवढाच असतो की प्रेम व्यक्त करण्याची पद्धत वेगळी असते. 80 वर्षे वयाच्या आईच्या मांडीवर तिचं 60 वर्षाचं बाळ जर जाऊन बसलं तर 80 वर्षे वयाची आई आपल्या बाळाच्या केसातून हात फिरवेल, त्याचा एक पापा घेईल, त्याला म्हणेल काय दुखतंय का तुझं, बरं आहेस ना? पण 80 वर्षे वयाच्या बापाच्या मांडीवर जर 60 वर्षाचं त्याचं बाळ जर जाऊन बसलं तर बाळ खाडकन कानाखाली खाईल आपल्या बापाचे. फरक आहे, हा फरक आहे. फक्त आईचं एक पारडं थोडंसं जड होतं, आईचं पारडं जड होतं, कारण आई जेव्हा बाळाला जन्म देते तेव्हा शरीरातली 200 हाडं तुटल्याचा फील तिला येतो दुःखाचा. ते दुखणं सोसल्यानंतर आई आपल्या बाळाला जन्म देते. त्या वेदना जर तिच्या लेकीनं बघितल्या तर लेकीला असं वाटेल की आपण आयुष्यात कधीच आई होऊ नये. पण पण लेक सुद्धा एक दिवस आई होते. वेदनेतून जेव्हा ती आपल्या बाळाला जन्म देते आणि जेव्हा पहिल्यांदा बघते ना बाळाला, त्या आयुष्यातली सगळी सुख आपल्या बाळांवर उधळून द्यावी इतकं प्रेम आई आपल्या बाळांवर करते. काय असते आई? एका वेगळ्या कवितेनं तुमच्या सगळ्यांचा आज निरोप घेतोय. हीच पोरं मोठी होतात, आपल्या आईबापाला वृद्धाश्रमात ठेवतात. ॲडव्हान्स पिढी आहे. आई आणि बाप जर म्हातारे असले तर घरात जर खोकत असले ना, सुनेचा बीपी वाढतो आता हल्ली. रात्री खोकत नाहीत आईबाप, तोंडावर हात रुमाल ठेवत असन, आतल्यात खोकतात, आतल्यात. हे तुमच्या आणि माझ्याही घरातलं चित्र असावं. हे बदलण्यासाठी अशा व्याख्यानमाला व्हायला तुमच्यासारखी माणसं पुढं यायला पाहिजे, म्हणून तुमच्या या कार्याला माझा सलाम आहे. म्हणून ही आईची कविता. जर कविता कोणाच्या काळजाला लागली तर तो योगायोग समजा. मी कुणाची माझ कोण सुख संगतीला, मी कुणाची माझ कोण सुख संगतीला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. बाई मी काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. सून माझी लेक माझा दूर देशाला, नातवांच्या आठवणी सांगू कुणाला. सून माझी लेक माझा दूर देशाला, नातवांच्या आठवणी सांगू कुणाला. एकटीला घरात या जीव कोंडला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. लोक म्हणे आईला कर सुखाचा आराम, आठवतो आई तुझा कष्टाळला घाम. लोक म्हणे आईला कर सुखाचा आराम, आठवतो आई तुझा कष्टाळला घाम. गादीचा तो मऊपणा अंगी टोचला, गादीचा तो मऊपणा अंगी टोचला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. पोर माझ नोकरीत पैसा गाठिला, उधळी राती बारमधी सून संगतीला. पोर माझ नोकरीत पैसा गाठिला, उधळी राती बारमधी सून संगतीला. म्हातारीच्या काठीलाच कीड लागलिया, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. बापाच रे श्राद्ध तुझ्या परवा आलया, म्हणे रजा नाही आई पण माणूस दिलाया. बापाच रे श्राद्ध तुझ्या परवा आलया, म्हणे रजा नाही आई पण माणूस दिलाया. कॅमेरा शूटिंगचा घेऊन माणूस आलाया, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला. अंतरेक इच्छा माझी बाळा एक एक, मरताना शिकाळीला हवा तूच लेक. अंतरेक इच्छा माझी बाळा एक एक, मरताना शिकाळीला हवा तूच लेक. खांदे करी माझे तूच लाव वाटेला, खांदे करी माझे तूच लाव वाटेला. गोड घास जेवू घाल साऱ्या पंक्तीला. मी कुणाची माझ कोण सुख संगतीला, काळजाच्या ओसरीत धोंडा ठेविला.
धन्यवाद.